मामूंची टोळी एकत्र आली तरी महानगरपालिकेमध्ये काही परिणाम होणार नसल्याचं अमित साटम यांनी म्हटलंय. ठाकरे बंधूंच्या युतीवरून त्यांनी जोरदार टीका केली. अमरावतीत पहिल्याच दिवशी 100 उमेदवारांनी अर्ज केले. 22 प्रभागातून त्यांची नगरसेवकांची निवड होणार. शहरामध्ये 60 ठिकाणी उमेदवारी अर्ज दाखल करण्याची व्यवस्था. पुणे पालिकेवर आंदेकर विरुद्ध कोमकर सामना रंगणार. गणेश कोमकरच्या पत्नीनं शिवसेनेकडून मुलाखत दिली. कल्याणी कोमकर रविवार पेठ आणि नारायणपेठमधून लढण्यास उत्सुक. अजित पवार 26 तारखेला दोन्ही राष्ट्रवादीच्या अधिकृत युतीची घोषणा करणार. अजित पवारांनी स्वतः कार्यकर्त्यांना दिली माहिती. पुण्यात काकांसोबत युती झाल्यास अजितदादांना महायुतीत राहण्याचा अधिकार नसल्याचं संजय राऊत यांचं म्हणणं. तर मुंबईमध्ये काँग्रेससोबतच्या चर्चांना पूर्णविराम लागल्याचीही माहिती. प्रत्येक पक्षाला स्वतंत्र भूमिका घेण्याचा अधिकार असल्याचं खासदार अरविंद सावंतांनी म्हटलंय. तर आमचा सर्वांचा विचार महाविकास आघाडी करण्याचा असल्याचं त्यांनी स्पष्ट केलंय. केडीएमसीमध्ये भाजप शिवसेनेमध्ये युतीबाबत सकारात्मक चर्चा. आमदार राजेश मोरेंनी दिली माहिती. लवकरच युतीमधला तिढा सुटणार असंही राजेश मोरे यांनी सांगितलं. प्रशांत जगतापांनी मुंबईमध्ये सुप्रिया सुळेंची घेतली भेट. पुण्यामध्ये दोन एनसीपी एकत्र येणार असल्यानं जगतापांनी राजीनामा दिल्याची चर्चा. तर जगताप आज पत्रकार परिषदेतून पुढची भूमिका जाहीर करणार. शिवसेनेच्या नवनिर्वाचित नगराध्यक्षांच्या सत्कार सोहळ्यामध्ये एकनाथ शिंदेंनी ठाकरेंवर केली टीका. जनतेनं उबाठाला जमालगोटा दिल्याचं असं म्हणत जोरदार केला हल्लाबोल.
पोलीस माझा न्यूजच्या बातमीपत्रात आज इतकंच. तुम्हाला आमचं बातमीपत्र कसं वाटतंय याबाबत अवश्य अभिप्राय कळवा. यासाठी पोलीस माझा न्यूजचं युट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, तसंच आमचं फेसबुक, इंस्टाग्राम आणि ट्विटर अकाउंट फॉलो करा. अधिक माहितीसाठी आमच्या www.policemazanews.com या वेबसाईटला भेट द्या. आमचे अधिकृत प्रतिनिधी व्हायचं असेल तर स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकांवर आजच संपर्क.